तुमचं नाव?
माझं नाही, इकडंच आहे यांच्याकडे.
नाही नाही, तितकाच अभ्यास नाही साहित्याचा.
आता घरी जाऊन वाचा.
नाही, इतके नाही.
नमस्कार मंडळी, आता आपण पुण्यातल्या गांजवे चौकात आहोत. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत रानडे इन्स्टिट्यूटच्या आवार. मंडळी, आता आपण आलेलो आहोत फर्ग्युसन कॉलेजच्या इथे. पाहूयात इथली तरुण मंडळी काय म्हणतात.
हे प्रतिभावान माणसा, तूच आहेस सर्व काही. तुझ्यामुळेच सुंदर संजीव झाली ही मही.
एक कसं घुसमटलेल्या कलाकारासारखी त्यांची थोडीशी भाषा आहे.
वेदाआधी तू होतास, वेदाच्या परमेश्वराआधी तू होतास. हे माणसा, तूच सूर्याला सूर्य म्हटलंस आणि सूर्य सूर्य झाला. तूच चंद्राला चंद्र म्हटलंस आणि चंद्र चंद्र झाला. अवघ्या विश्वाचे नामकरण तूच केलेस आणि प्रत्येकानं मान्य केलं. हे प्रतिभावान माणसा, तूच आहेस सर्व काही. तुझ्यामुळेच संजीव सुंदर झाली ही मही. काळाच्या ओघात निर्माण झालेलं साहित्य अनेक वेळा मागे पडतं, मात्र जे साहित्य काळानुरूप लागू होतं तेच साहित्य चिरकाल टिकतं. असंच चिरकाल टिकणारं मानवकेंद्रित साहित्य निर्माण करणारे आहेत baburavbagul. बाबुराव रामजी बागुल हे कवी, कथा कादंबरीकार, बुद्धिप्रामाण्यवादी विचारवंत, दलित साहित्याचे प्रवक्ते, परिवर्तनवादी चळवळीचे खंदे कार्यकर्ते आणि एक पारदर्शी व्यक्तिमत्व म्हणून जनमानसात परिचित आहे. गेल्या अर्धशतकभराच्या काळात वाङ्मयीन क्षेत्राबरोबरच पुरोगामी चळवळीत ते कृतीप्रवण होते. तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार साध्या सोप्या प्रवाही काव्य रचनेतून मांडणारा कवी असं त्यांचं वर्णन समीक्षक करतात. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. वेदाआधी तू होतास, माणसाच्या अस्तित्वाचा शोध घेणारी, त्याच्या महानतेची गाथा सांगणारी ही कविता आहे बाबुराव बागुलांची. जाती व्यवस्थेला प्रखर नकार देऊन विद्रोहाचा नारा बुलंद करणारे आणि क्रांतिकारी लेखणीतून मानवी मनाचा वेध घेणारे मराठी साहित्यातील तपस्वी साहित्यिक म्हणजे बाबुराव बागुल. माणसासाठी लढलेला माणूस, दलित, शोषित, पीडितांच्या सामाजिक सांस्कृतिक चळवळीमध्ये आघाडीवर असणारा आणि मराठी साहित्याला क्रांतिकारी विचारांचं अधिष्ठान प्राप्त करून देणारा लेखक म्हणजे बाबुराव बागुल. वेदा आधी तू होतास, परमेश्वराच्या आधीही तू होतास अशा शब्दातून माणसातील श्रेष्ठत्व सांगणारे बाबुराव बागुल मराठी साहित्यातलं एक मोठं नाव. चला पाहूयात वाचक आणि साहित्यिक बागुलांबद्दल नेमकं काय म्हणतायत.
baburavbagul हे दलित साहित्याच्या उगमापाशी असलेलं एक सगळ्यात मोठं शक्तिस्थळ आहे. पण बागुल यांच्या आधी मराठीत किंवा त्या काळात मराठीत काय साहित्यिक वातावरण होतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाबुराव बागुलांचा कथासंग्रह जेव्हा मी जात चोरली होती हा 1963मध्ये प्रकाशित झाला. आता 60चं दशक हे फार महत्त्वाचं आणि खूप उलथापालथीचं होतं. त्याचप्रमाणे baburavbagul हे अशा एका वातावरणात होते की जिथे मध्यमवर्गीयांचा पगडा हा वाचकांच्यामधून काही दूर होत नव्हता. बाबुराव बागुलांचा संग्रह जरी 63मध्ये आला तरी त्याआधी त्यांनी कथा लिहिलेल्या होत्या, पण तो संग्रह आल्यानंतर तो हळूहळू लोकांमध्ये झिरपायला आणि मध्यमवर्गीय संवेदनांच्या विरुद्ध जायला एक विद्रोह आणि क्रांतिकारक विचार समोर यायला काही वर्ष लागली. 60च्या दशकामध्येच आपल्या असं लक्षात येईल की पुढे हळूहळू म्हणजे एकदम खालच्या वर्गाचे लोक जे आहेत त्यांच्याविषयी लिहिलं गेलं पहिल्यांदा. जगभरात ही प्रक्रिया चालू होती आणि तिचा परिणाम म्हणून आपल्याकडे दलित साहित्याला एक महत्त्व प्राप्त झालं. आता baburavbagul यांनी ज्या कथा लिहिल्या त्या कथांमधलं वास्तव हे इतकं दाहक होतं की मध्यमवर्गीयांना ते सुरुवातीला स्वीकारणं फार अवघड गेलं. आणि मग साहित्याचे काही निकष असतात आणि ते ह्या कितपत आहेत असा विचार काही लोकांनी मांडला. पण याच काळामध्ये आपल्याला असं दिसेल की साहित्याच्या समाजशास्त्रासारख्या नवीन नवीन गोष्टी उदयाला आल्या आणि बाबुराव बागुलांचं साहित्य हे साहित्याचं समाजशास्त्र या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा मी जात चोरली होती हा कथासंग्रह वाचून हळूहळू तो लोकप्रिय व्हायला लागला. तोपर्यंत त्यांचा दुसरा कथासंग्रह आला, मरण स्वस्त होत आहे. आणि मग मरण स्वस्त होत आहे ला जी प्रसिद्धी मिळाली त्याच्यावरून समीक्षकांमध्ये जेव्हा मी जात चोरली होती याचा गंभीरपणे विचार व्हायला लागला.
वेदा आधी तू होतास, वेदांच्याही वेदाआधी तू होतास असे सांगत इथल्या वैदिक परंपरेला ठोसपणे नकार देणाऱ्या बाबुराव बागुलांचं साहित्य हे खरं तर क्रांतिदर्शी साहित्य आहे. मराठी साहित्यामध्ये बाबुराव बागुलांचा ज्या पद्धतीनं सन्मान व्हायला होता तो सन्मान झालेला दिसत नाही. खरं तर त्यांची जेव्हा मी जात चोरली किंवा मरण स्वस्त होत आहे या कथांनी मराठी साहित्य विश्वामध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कथामधून इथला झोपडपट्टीतला भणंग माणूस, वेदना आणि त्यांचं दुखणं, त्यांचं जगणं समर्थपणे त्यांच्या कथांच्यामधून उमटताना आपल्याला दिसत आहे. खरं तर बाबुराव बागुल हे महान साहित्यिक होते. दलित साहित्याचे क्रांतिविज्ञान मांडून त्यांनी मराठी साहित्यामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.
मंडळी, साहित्यिकांचं म्हणणं तर तुम्ही ऐकलंच, मात्र आजची तरुणाई बागुलांबद्दल नेमकं काय विचार करतीये पाहूयात. तुमचं नाव?
माझं नाही, इकडंच आहे यांच्याकडे.
तुमचं?
हरीश.
साहित्य वाचलंय का?
कशाशी रिलेटेड? साहित्याचं?
साहित्य, मराठी साहित्य.
नाही नाही, तितकाच अभ्यास नाही साहित्याचा.
जेव्हा मी जात चोरली ती पुस्तकाचं नाव ऐकलंय?
नाही नाही.
baburavbagul माहितीये तुम्हाला?
नाही.
माहितीये?
नाही.
मराठी साहित्याची पुस्तकं वाचता का?
नाही होत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हॅलो, काय शिकताय तुम्ही?
11thला कॉमर्स.
11thला आहे. तुम्ही साहित्य वाचता? मराठी साहित्य? कोणत्या लेखकांची नावं माहिती आहे का तुम्हाला? कोणती?
अगं ते नाही का पु ल देशपांडे वगैरे.
ओके, कोणती पुस्तकं वाचली तुम्ही?
ते नाही आठ वाचते एखाद दोन.
तू?
नाही वाचत असं जास्त.
मराठी साहित्याची पुस्तकं नाही वाचली?
नाही.
baburavbagul माहिती आहेत? नाही माहिती. जेव्हा मी जात चोरली होती पुस्तकाचं नाव ऐकलंय?
ऐकलंय पण वाचलं नाही.
वाचलं नाहीये. हॅलो, फक्त सांग, थोडंसंच बोलायचंय.
मी आपलं
तुमचं काय नाव आहे?
स्वप्नील भालेराव. हे तामठेव.
कितवीत आहे?
11वी.
काय शिकतोस?
कॉमर्स.
कॉमर्स. मराठी साहित्याची पुस्तकं वाचली?
नाही, येत नाही.
नाही वाचली. लेखक माहिती आहेत कोणते?
का माहिती ना, पु ल देशपांडे वगैरे.
अजून? पु ल देशपांडे. अजून?
प्र. के. अत्रे.
प्र. के. अत्रे.
अत्रे.
अजून?
सुचव की.
baburavbagul माहिती आहे? जेव्हा मी जात चोरली होती पुस्तक वाचलंय?
नाही.
आता घरी जाऊन वाचा, आता घरी जाऊन वाचा. हॅलो, तुझं नाव काय?
हॅलो. कार्तिक.
कितवीला आहे?
11वी.
काय शिकतोस 11वीमध्ये?
कॉमर्स.
कॉमर्स. मराठी लेखकांची नावं माहिती आहेत?
नाही, इतके नाही माहित. कुसुमाग्रज फक्त तेवढंच माहिती आहे.
अजून कोणत्या कॉलेजला आहेस?
MMCC.
Okay. अजून कोणकोणते लेखक माहिती आहेत?
माहित नाहीत मला इतके.
पुस्तकं वाचलेत का?
नाही.
कोणतेच नाही वाचले?
नाही.
अरे काय, याला काय अर्थ आहे का? baburavbagul नाव ऐकलंयस का?
नाही.
नाही ऐकलंय.
नाही.
ओके, घरी जाऊन आता शोध कोण आहेत ते. काय?
ठीक आहे.
हॅलो, तुमचं नाव?
प्रफुल्ल पाटील.
काय शिकता तुम्ही?
मी BTech complete झालं आहे माझं.
ओके. मराठी साहित्यिक माहिती आहेत का?
No ma'am.
लेखक?
लेखक माहिती आहे, सावित्रीबाई बहिणाबाई चौधरी आहे.
ओके, अजून?
देशपांडे.
पु ल देशपांडे.
हो, पु ल देशपांडे.
ओके.
असे दोन तीन आहे.
पुस्तकांची नावं काही?
No ma'am.
नाही माहिती.
नाही.
baburavbagul?
No ma'am.
Marathi येते?
हो, येते.
कितवीत आहात तुम्ही?
11.
11th.
Yes.
आणि काय शिकता?
PCMB घेणार आहे. लाईक आमचं 10th standard संपलं आता.
ओके, तुझं?
हो.
तुझं Marathi लेखक माहिती आहेत का?
Same same classmate. आपल्याला होतं ना? हो, राग जाधव अँड ऑल ते वाले होते.
कोणकोणते लेखक?
राग जाधव, पु ल देशपांडे वगैरे.
राग जाधव. कोणतं पुस्तक लिहिलंय त्यांनी? ओके,
नाही, आम्ही फक्त हे वाचलंय त्यांचे लेसन्स, बाकीचं काही नाही.
लेसन्स वाचले.
हो.
ओके, मग तुम्हाला बागुल माहिती आहेत का? baburavbagul?
नाही, नव्हतं आम्हाला.
आपल्याला होतं का?
मग तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त कोणतीच पुस्तकं नाही वाचली?
नाही, आम्हाला मराठी सब्जेक्ट होता त्याबद्दल वाचलंय आम्ही.
नाही, आम्ही सब्जेक्ट होता.
अच्छा, ओके, तेव्हाच वाचलंय.
हो.
बाबुराव बागुल एक खूप मोठे साहित्यिक होते, विद्रोही साहित्यिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर त्यांच्या 2-3 कादंबऱ्या खूप फेमस आहेत, जसं की जेव्हा मी जात चोरली होती कथासंग्रह आहे आणि वेदनाधी तू होतास हे कविता संग्रह आहे. त्याचबरोबर मरण स्वस्त होत आहे असाही एक कथासंग्रह आहे, कादंबरी आहे. तर नक्की वाचा वेळ मिळाला तर.
हो,
Thank you.
मंडळी, आजच्या तरुणाईला बागुलांसारखे साहित्यिक माहीत नाही ही खरं तर मोठी खंत आहे. या निराशावादी परिस्थितीमुळे आज घेऊयात विद्रोही आणि तेवढेच मानवतावादी साहित्यिक बाबुराव बागुलांसारख्या वादळाचा एक धावता आढावा. बाबुराव बागुल मूळचे नाशिक जिल्ह्यातील विहित गावचे. तिथल्या एका गरीब दलित कुटुंबातला त्यांचा जन्म. शिक्षण विहित गाव आणि मुंबई येथे इयत्ता 11वी पर्यंत झालं. आरंभी लॉन्ड्रीत मार्कर ते दवाखान्यातील कंपाऊंडरचा सहाय्यक अशा नोकऱ्या केल्यानंतर प्रथम दादरच्या कोहिनूर मिलमध्ये आणि नंतर माटुंगा येथे रेल्वे स्टेशनच्या यंत्रशाळेत कामगार म्हणून त्यांनी 12 वर्ष काम केलं. नोकरी सोडल्यानंतर पुढे त्यांना जातीय भेदभावामुळे भाड्यानं घर मिळत नव्हतं, तेव्हा त्यांनी जात चोरून भाड्याचं घर घेतलं. परंतु जात चोरून असं राहणं न रुचल्यामुळे नोकरी सोडून ते मुंबईस परतले. त्यातूनच त्यांच्या साहित्य निर्मितीस प्रतिभेचे धुमारे फुटत गेले. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी पुण्यातच वास्तव्यास असणाऱ्या एका विद्यार्थी दशेतील मुलानं मीडियामध्ये सांगितलं की आपण पुण्यात नाव बदलून राहिलो होतो. यावर मोठा गहजब उडाला होता. हीच परिस्थिती बागुलांच्या आयुष्यातही येऊन गेली होती. त्या परिस्थितीला स्वतः अनुभवून बाबुराव बागुलांनी त्यावर दाहक कथा लिहिली होती. जेव्हा मी जात चोरली होती हे तिचं नाव. त्या कथेनं समाजात मोठं काहूर माजवलं होतं. या अनुषंगाने बाबुराव बागुलांनी त्या काळी नोंदवलेला आक्षेप आजही लागू पडतो अशी वेदनादायी कबुली द्यावी लागतीये. आम्हाला तुम्ही घर देत नाही, शहरात राहू देत नाही, त्यामुळे मानसिक बौद्धिक उन्नतीची चणचण जाणवते. झोपड्यात राहायचं, गृहजीवनापेक्षा गलिच्छ जगायचं, आईबापांपुढे, तरुण भावा बहिणींसमोर, मुलामुलींसमोर स्त्री पुरुषांचे संबंध यायचे. घाणीत गर्दीत ओशाळलेल्या मनानं उद्याचे आधारस्तंभ जन्माला घालायचे. खून, जुगार, दारूभट्ट्या बघत मुलं वाढायची. अशानं देहातले देव कसे जागृत होतील, हा बाबुराव बागुलांचा आक्षेप होता. आताच्या काळात आर्थिक विषमता, गरिबी आणि गुन्हेगारीच्या दृष्टिकोनातून याकडे पाहावंसं वाटतं. त्यातूनच नकळत आपण जाती व्यवस्थेच्या कॉलमापाशी येऊन ठाकतो. हे समाजाचे आणि स्वातंत्र्योत्तर राजकारणाचे ढळढळीत अपयश आहे असं खेदानं म्हणावं लागतंय.
मी शतकांच्या स्वप्नांचा आविष्कार आहे, उगवत्या जीवनाचा भाष्यकार आहे, असं म्हणणाऱ्या बाबुराव बागुल यांना भारतीय दलित साहित्य अकादमी, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक महामंडळ, फाय फाउंडेशन यांचे पुरस्कार प्राप्त झालेत. पहिले विद्रोही साहित्य संमेलन व अखिल भारतीय दलित साहित्य संमेलन यांसह अनेक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. मराठी साहित्याला क्रांतिकारी विचारांचे अधिष्ठान प्राप्त करून देणाऱ्या बाबूरावांचे वयाच्या 78व्या वर्षी दीर्घ आजारानं नाशिक येथे निधन झालं. त्यांच्या साहित्यातील नकार, विद्रोह आणि मानवतावादी जीवन मूल्यांचा पुरस्कार ही त्रिसूत्री अत्यंत प्रभावी ठरली. मानवी मनाचा शोध त्यांच्या एवढा दुसऱ्या कोणत्याही कथा लेखनाने क्वचितच घेतला असेल. त्यामुळे बागुल यांचे मराठी साहित्यामध्ये अनन्यसाधारण असं स्थान आहे. मानदंड ठरण्याइतके ते साहित्य महनीय आहे. आजच्या घडीला मात्र अशा विद्रोही साहित्यिकांची उपेक्षा होताना दिसत आहे. बोथट झालेल्या सामाजिक जाणीवा त्याच्या मुळाशी आहेत. बागुलांच्या आणि समकालीन दलित लेखकांच्या नावाचा जोगवा आपल्या चरितार्थासाठी मागून आपली तुंबडी भरून घेणाऱ्या व नावापुरत्या दलित राहिलेल्या राजकारण्यांना त्यांचा सोयीस्कर विसर पडत चाललाय. तर इथे इतरांची अवस्था किती वाईट असू शकेल या कटू सत्याचं शल्य जास्त वेदनादायी आहे. मात्र अशाही परिस्थितीमध्ये काही अंशी का होईना आशेचा किरण पाहायला मिळतोय.
हे प्रतिभावान माणसा, तूच आहेस सर्व काही, तुझ्यामुळेच सुंदर संजीव झाली ही मही, असं म्हणणारे मराठी आणि भारतीय साहित्यातील एक वादळी पर्व म्हणजे बाबुराव बागुल. बागुलांच्या कथा ह्या मानवकेंद्री होत्या. त्यांच्या कथांमध्ये मानवाला श्रेष्ठत्व ते बहाल करतात. त्यातूनच ते म्हणतात की वेदांआधीही तू होतास, त्या वेदांच्या परमेश्वराआधीही तूच होतास. एवढं श्रेष्ठत्व बहाल करणारे मराठी साहित्यातील साहित्यकार किंवा लेखक कवी म्हणू शकतो आपण बाबुराव बागुल. माणसाच्या जगण्याचा आणि ते जगणं बिकट करणाऱ्या व्यवस्थेचा वेध घेणारं त्यांचं साहित्य होतं आणि फक्त त्यांचा शोध घेणारच नव्हे तर त्याच्यावर उपाय सुचवणारं साहित्य देखील बागुलांनी लिहिलं आहे. बागुलांच्या साहित्यामध्ये माणूस हा एक श्रेष्ठ बिंदू मानला जातो. ज्या माणसाला त्यांनी वेदांआधी मानलं तो माणूस पृथ्वीच्या पाठीवरला माणूस कुठेतरी काळाच्या ओघात धर्म परंपरेचा, धर्मव्यवस्थेचा किंवा रूढी परंपरेचा दास होत जातो आणि त्यांच्या मुक्ततेसाठी सुद्धा बागुल लिहितात. ते म्हणतात की उद्या मी मुक्त होईल, नसेल कुणाचाच दास, उद्या मी मुक्त होईल, नसेल कुणाचाच दास, आशा तळपतील तेजाने आणि आशा तळपेल तेजाने आणि गाईल वर्षांचा इतिहास, आणि देशादेशात दरवळेल माझ्या कष्टकुसुमांचा सुवास, आणि देशादेशात दरवळेल माझ्या कष्टकुसुमांचा सुवास. भारतीय समाजात, भारतीय साहित्यात एखाद्याला मरण स्वस्थ होत आहे असं का म्हणावंसं वाटतं हा प्रश्न बागुलांच्या कथा आपल्याला पाडल्याशिवाय राहत नाहीत. त्यानंतर एखाद्यावर जात चोरण्याची वेळ का यावी हे सुद्धा त्यांच्या कथासंग्रहातून आपल्याला बघायला मिळतं आणि त्यातूनच जेव्हा मी जात चोरली होती असा कथासंग्रह जन्माला येतो. तसेच कोंडी किंवा सूड असे अनेक कथासंग्रह किंवा वेदांआधी तू होतास असे कवितासंग्रह किंवा भूक अशा अनेक प्रकारच्या वास्तव चित्रणावर भाष्य करणारे साहित्य बागुलांनी मराठी साहित्याला बहाल केले. एवढ्या श्रेष्ठ माणसांबद्दल आपण बोलणं म्हणजे कमीच, कितीही बोललं तरी. त्यानंतर
तुला कोणतं सगळ्यात जास्त पुस्तक आवडतं बागुलांचं?
त्यांचं मला जेव्हा मी जात चोरली होती हे पुस्तक खूप आवडतं आणि त्यातही जेव्हा मी जात चोरली होती ही कथा, त्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने म्हटलं आहे की म्हणजे जेव्हा त्यांच्यावर हल्ला होतो आणि तो जो त्यांचा मित्र दाखवलेला आहे तो जेव्हा म्हणतो की तुम्हाला ह्या माणसाने मारलं, त्यांचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तेव्हा जे त्या पद्धतीने म्हणतात की ह्यांनी नाही, मला तर मनूने मारलं आहे.
ओके.
तर तो त्यांचा उच्चार किंवा ते त्यांचं वाक्य मला अतिशय मला मार्मिक वाटतं अत्यंत.
Thank you.
Thank you.
Hi, तुझं नाव?
Hello. Nikita Aware.
Baburao बागुलांना वाचलंयस का?
हो, ॲक्चुअली जेव्हा UPSCची तयारी करायला लागले, तेव्हा पहिल्यांदा वाचलं. त्याआधी नव्हतं वाचलं.
ओके. काय काय वाचले बाबुराव बागुलांबद्दल?
त्यांचं एक पुस्तक आहे UPSCच्या सिलेबसमध्ये, जेव्हा मी जात चोरली होती. सध्या तेवढंच वाचलं आहे.
अच्छा.
पण त्यानिमित्ताने त्यांच्याबद्दल अभ्यास करताना त्यांच्याबद्दलचे काही लेख वाचण्यात आले.
ओके. काय वाटतं बाबुराव बागुलांबद्दल तुला?
एक कसं घुसमटलेल्या कलाकारासारखी त्यांची थोडीशी भाषा आहे, की खूप वेदना आहे आतमध्ये आणि खूप विद्रोह आहे भरलेला आणि त्याला वाट काढण्यासाठी त्यांना शब्द सापडत नाही आहेत. अशा काहीतरी प्रकारची त्यांची थोडीशी भाषा आहे. त्यामुळे वाचताना आपण खूप भारावून जातो आणि खूप गोंधळल्यासारखे पण होतो, पण ते तितकंच काळजाला जाऊन भिडतं.
ओके.
baburavbagul यांचा जन्म नाशिक येथे झाला. त्यांना टोपण नावाने आबा म्हणून ओळखलं जायचं आणि त्यांच्यावरती आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे यांचा प्रभाव होता आणि ते एक विद्रोही लेखक म्हणून ओळखले जातात. त्यांनी जेव्हा मी जात चोरली होती आणि वेदाआधी तू होता या पुस्तकांचं लेखन केलेलं आहे. तर त्यांची भाषा म्हणजे अशी एवढी तिखट अशी आहे की ज्याच्यामुळे म्हणजे माणसाला ती माणसाच्या मनाला हादरवून टाकते आणि त्याचा एक लाँग टर्म इम्पॅक्ट तुमच्यावरती होतो. आणि त्यांच्या लेखणीमुळे म्हणजे दलित समाजावरती खूप प्रभाव पडला आणि त्यांची जी मनामधल्या ज्या वेदना असतात त्यांचं त्याचं म्हणजे प्रकटीकरण झालेलं आहे.
baburavbagul हे दलित साहित्यातलं एक महत्त्वाचं नाव. त्यांचं मरण स्वस्थ होत आहे आणि जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रह प्रसिद्ध आहे प्रामुख्याने. दलित साहित्यातलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मभान, वेदना, विद्रोह, नकार या चौघही गोष्टी त्यांच्या प्रत्येक कथेमध्ये एकदम प्रकर्षाने प्रकट होतात. आणि त्यांच्या कथेतली प्रतिमासृष्टी पाहिली तर असं जाणवतं की ज्या वेदना दलितांनी सगळ्या त्या याच्यामध्ये ज्या जगल्या आहेत त्यांनी प्रत्यक्ष, ती प्रखरतेने त्यांच्या प्रत्येक कथेमध्ये उठून दिसते. आणि जर त्या काळातलं विचार केला तर त्यांचं लिखाण एकदम आपण असं म्हणतो की एकदम पृथक लिखाण होतं त्यांचं आणि ते दलित साहित्यातलं एक अतिशय महत्त्वाचं नाव म्हणून आपण म्हणू शकतो.
हॅलो.
हाय, हॅलो.
तुझं नाव?
माझं नाव मधुराणी.
ओके, तू काय करते सध्या?
सध्या मी UPSCची तयारी करते.
ओके, मग ऑप्शनल?
ऑप्शनल माझा मराठी लिटरेचर.
अच्छा, मग तुला बागुल तर माहीत असतील.
नक्कीच.
येस, काय वाटतं?
सिलेबसलाच बुक असल्यामुळे नक्कीच माहिती आहे.
ओके, काय वाटतं बागुलांबद्दल?
बागुलांबद्दल बोलण्यासारखं खूपच आहे आणि अगदी रिसेंटचा उल्लेख होण्याचं कारण म्हणजे शांता गोखलेंचं एक ट्रान्सलेशनवर बुक आलं आहे, मुंबई मायानगरी मुंबई, तर त्याच्यामध्ये बागुलांची एक कथा आहे, तर त्याचं ट्रान्सलेशन आलेलं आहे. त्यामुळे अशा अशा प्रकर्षाने उल्लेख होण्याचं कारण म्हणजे ती कथा. आणि त्यानंतर असेल तर आम्हाला सिलेबसलाच जेव्हा मी जात चोरली होती हे बुक आहे.
हं.
त्याच्यानंतर बागुलांचं मरण स्वस्त होत आहे, सूड ही कादंबरी आहे.
होत आहे.
त्याच्यानंतर त्यांचे काही कथासंग्रहसुद्धा प्रसिद्ध आहेत. आणि एकंदरीत मराठी साहित्यामध्ये दलित साहित्याला जी सूत्री देण्याचं काम आहे ते बागुलांनी केलं. त्यामुळे त्यांचं एक अढळ असं स्थान तर आहेच. मग त्यात आत्मभान असेल, आत्मभान, विद्रोह, नकार, वेदना. पण याचबरोबर म्हणजे इथेच आंबेडकरवाद संपत नाही, तर त्याचबरोबर एक नवीन सर्जनशीलता ती सुद्धा त्यांनी म्हणजे जुनं काहीतरी नाकारायचं तर नवं काहीतरी द्यायचं आहे, मग ते काय असावं ते बागुलांनी आपल्या साहित्यातून दिलं आहे.
हं, हं.
आणि मला त्यातलं भावणारं तत्त्व मला पर्सनली विचारायला तर असं आहे की आपण हे बऱ्याचदा ऐकलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात आवडता गुण कोणता असेल तो माणुसकी, त्याचा तो सातत्याने पुरस्कार करतात.
हं. हं.
तर आपल्याला तेच बागुलांच्या कथेमध्ये त्यांच्या एकंदरीत साहित्यात दिसून येतं. मग त्याच्यामुळे अगदी एकदम टोकाला गेलेली खलप्रवृत्तीची जरी त्यात माणसं दिसले, पण त्याचबरोबर माणुसकी जपणारी <clears throat> तो खल असेल तर त्यातलं चांगली प्रवृत्ती दाखवणारी अशी विरोध लयाची तत्व माणसंसुद्धा आपल्याला दिसतात.
हं.
म्हणजे अगदी टायटलबद्दलच बोलायचं झालं, जेव्हा मी जात चोरली होती तर त्या कथेतला त्या कथेच्या नायकाचं नाव येत नाही, पण त्याला ज्या याच्यातून जावं लागतं, ज्या मानसिकतेतून सामोरं जावं लागतं, तर त्याचंच कुठेतरी म्हणजे त्याच्याच अगदी विरुद्ध टोकाला असणारी ती सरस्वती हे कॅरेक्टर येतं. असं बागुलांच्या प्रत्येक कथामध्ये ते द्वंद्व आपल्याला दिसून येतं.
हं.
आणि आधी जे काही नव्हतं ती नवीन निर्मिती करण्याचं काय म्हणता येईल त्याला, ते श्रेय नक्कीच बागुलांना द्यावं लागेल. आणि बागुलांचं जे वाक्य आहे की लेखकाला अधिकाधिक दिसते, लेखकाला अधिक दिसते, पण दलित लेखकाला हे अधिकाधिक दिसते, मला वाटतं त्याच वाक्यातून त्यांच्या साहित्याचं एकंदरीत आपल्याला ठेवा असं म्हणता येईल.
येस. अवलोकन करता येईल. येस. तुला कोणतं जास्त सर्वात जास्त आवडणारं पुस्तक कोणतं आहे?
मला जेव्हा मी असं म्हणता येईल, कारण ते सिलेबसला त्याच्यामुळे त्याची पारणं खूपदा वाचणं झालं आहे.
हं. जास्त वाचन. येस.
आणि आणखी एक मुद्दा मला सांगावंसं वाटेल की बऱ्याचदा बागुलांवर सुद्धा तो आरोप केला जातो की त्यांनी पितृसत्ताकतेचं समर्थन केलं का, की त्यांच्या जेव्हा मी जात चोरली होते कथासंग्रहामध्ये पेसुक नावाच्या कथेमध्ये ज्यावेळेस त्या कथेची जी नायिका आहे सावित्री ही सती जाते, मग ते पारंपरिक मूल्यांचीच ती हे करते का, तर मग त्याचं परिमार्जन म्हणून बागुलांची सूड ही कादंबरी येते, ज्यात जानकी सूड घेते.
हॅलो, तुझं नाव?
हाय. हॅलो. दिव्याजा कल्याणकर.
ओके, तू साहित्य वाचलेस, मराठी साहित्य?
हां, बऱ्यापैकी थोडंफार.
कोणकोणते लेखक वाचलेत?
पु. ल. वाचले आहेत, पुन्हा बाबूराव आणि अजून बरेच.
बाबुराव बागुल वाचलेत?
हो.
कोणती पुस्तकं वाचली आहे?
त्यांचं अपूर्वा आणि जेव्हा मी जात चोरली होती ते दोन वाचले.
ओके, काय आवडलं तुला त्यांचं?
त्यांनी ज्या प्रकारे दलितांची समस्या मांडली ना, ते फार आवडलं त्यांचं.
ओके, तू हॅलो, तुझं नाव काय?
माझं नाव सोनाजी गाढवे.
ओके, तू वाचलेस बाबुराव बागुलांना?
हो हो.
कोणतं साहित्य वाचलेस?
सूड आणि मरण किती स्वस्त झाले.
मरण स्वस्त होत आहे.
हां हां.
ओके, काय आवडलं तुला त्यांचं?
ते एक सामाजिक चळवळीतले लेखक होते, कादंबरीकार होते, कविकार होते आणि त्यांनी दलितांसाठी काम केलेले आहे.
बाबुराव बागुल वाचलेत का?
हा वाचलेत म्हणजे कोण आहेत माहीत ते लेखक वगैरे काय, की जसं आंबेडकरवादी होते त्यांच्यावरती कार्ल मार्क्स यांचा प्रभाव होता. साम्यवादी चळवळीसाठी त्यांनी झोकून दिलं. म्हणजे आत्ताच्या काळात बघितलं तर गावकुसाबाहेर जे राहणारे दीनदलित आहेत, त्यांची जी रियालिटी आहे, ज्यांचं जे वास्तव आहे ते जगासमोर आणण्याचं काम बाबुराव बागुल यांनी केलं होतं. तसेच जो काही आता स्त्रीवादी विचार आता वर्तमान काळात आहेत की स्त्रियांना समाजाच्या पुढे समाजात संधी मिळावी, तर त्यांनी त्याच काळामध्ये स्त्रियांचं खरं जे दारिद्र्य आहे किंवा त्यांच्यावर जो अन्याय होतोय तो वास्तव समाजासमोर आणण्याचा प्रयत्न बाबुराव बागुल यांनी केला होता.
बघा.
बाबुराव बागुल हे दलित साहित्यातील खूप मोठे विचारवंत होते.
साहित्य कोणतं वाचलं?
मी त्यांचं जेव्हा जात चोरली, मरण स्वस्त होत आहे, पाषाण असेल किंवा आंबेडकरवादी भारत असेल, हे सर्व साहित्य त्यांचं मी वाचलेलं आहे आणि त्यांचा चाहतासुद्धा आहे. ज्यावेळेस प्रस्थापित लोक इथल्या कोणी कोणी कुत्र्यावर लिहित होतं, कोणी मांजरावर लिहित होतं, कोणी झाडावर लिहित होतं, कोणी झुडपावर लिहित होतं, तेव्हा माणसाची दुःख, माणसाची वेदना, माणसाचा त्रास हे जर साहित्याच्या माध्यमातून समाजामध्ये मांडण्याचं काम कोणी केलं असेल तर ते बाबुराव बागुलांनी केलं. विशेषतः बाबुराव बागुल यांच्यावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कार्ल मार्क्स असतील, महात्मा फुले असतील, यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावरती होता. याच्यातूनच ते एक समाजातले शोषित, वंचित, पीडितांचं दुःख खऱ्या अर्थाने समाजाच्या प्रस्थापित लोकांपुढे मांडण्याचं काम त्यांनी साहित्याच्या माध्यमातून केलेलं आहे.
Thank you.
धन्यवाद.
वेदाआधी तू होतास, वेदाच्या परमेश्वराआधी तू होतास. पंचमहाभूतांचे पाहून विराट विक्राळ रूप तू व्यथित व्याकुळ होत होतास आणि हात उभारून तू याचना करीत होतास. त्या याचना म्हणजे रुचा. सर्व ईश्वरांचे जन्मोत्सव तूच साजरे केलेस, सर्व प्रेषितांचे बारसेही तूच आनंदाने साजरे केलेस. हे मानसा, तूच सूर्याला सूर्य म्हटले आणि सूर्य सूर्य झाला. तूच चंद्राला चंद्र म्हटले आणि चंद्र चंद्र झाला. अवघ्या विश्वाचं नामकरण तूच केलंस आणि प्रत्येकानं ते मान्य केलं. हे प्रतिभावान माणसा, तूच आहेस सर्व काही. तुझ्यामुळेच सुंदर झाली ही मही.